नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मागील काही दिवसापासून पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये एकच चर्चा होती की पावसात ग्राउंड होईल का, जून महिन्यात ग्राउंड होईल का? तर त्या सर्वांचं उत्तर तुम्हाला आता या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, विषय पाहू शकता, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड या आस्थापनेवरील दिनांक 19/6/2024 म्हणजे 19 जून रोजी पासून सशस्त्र पोलीस शिपाई यांची 230 रिक्त पदांची भरती घेण्याचे नियोजित आहे. त्या अनुषंगाने या कार्यालयाचे आस्थापनेवर एकूण 14,762 उमेदवारांचे आवेदन अर्ज प्राप्त झाले आहेत. खालीलप्रमाणे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5चे आस्थापनेवरील परेड ग्राउंडवरती सशस्त्र पोलीस भरती करिता शारीरिक व मैदानी चाचणीकरता नियोजन करण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे स्पष्ट दिलेलं आहे की 19 जून रोजी SRPF गट क्रमांक 5 दौंडचं ग्राउंड सुरू होणार आहे. खूप विद्यार्थ्यांची चर्चा होती की पावसात ग्राउंड होणार नाही, भरती पुढे ढकलेल, पण सगळ्यांना छेद देत ही नवीन बातमी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही इथे नियोजन पाहू शकता त्यांचं पूर्ण. दिनांक 19 रोजी तुमचं ग्राउंड सुरू होणार आहे सकाळी 5 वाजता, वार आहे बुधवार, आणि त्या रोजी एकूण उमेदवार येणार आहेत 500. पहिला दिवस असल्यामुळे त्यांनी कमी उमेदवार बोलवले आहेत, कारण पहिल्या दिवशीचं नियोजन बघूनच मग पुढच्या दिवसांचं नियोजन करता येईल. त्यामुळे एक सुरुवात म्हणून त्यांनी 500 उमेदवार बोलवले आहेत. त्यानंतर 20 तारखेला सकाळी 5 वाजताच 700 उमेदवार, या प्रकारे त्यांची ही भरती प्रक्रिया म्हणजे जे ग्राउंड आहे ते दिनांक 6 जुलै रोजीपर्यंत चालणार आहे आणि एकूण उमेदवार आहेत 14,762. याच प्रकारे इतर राज्य राखीव दलाचे सुद्धा ग्राउंड होणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आता सध्या तुम्ही 5 किलोमीटरची तयारी जोरदार करा. गोळा आउट ऑफ नसेल तर गोळा आउट ऑफ करून घ्या. ग्राउंड हे होणारच आहे. जर ग्राउंड नसतं झालं होणार तर हे टाईम टेबलसुद्धा आलं नसतं. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनाच्या मनात प्रश्न होता की होणार की नाही, तर त्याचं हे उत्तर आहे. जोरदार तयारी करा, 5 किलोमीटर आउट ऑफ मारा, गोळा आउट ऑफ टाका आणि 100ला जास्तीत जास्त गुण घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. पुढील या पोलीस भरती संदर्भात मी नवीन नवीन अपडेट तुम्हाला घेऊन येतच राहणार आहे. जे काही नवीन अपडेट येईल ते पाहण्यासाठी आपला हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे जो व्हिडिओ मी टाकेल तो तुम्हाला पहिल्यांदा दिसेल. धन्यवाद.